सध्या कर्जत नगर परिषद हद्दीतील नागरिकांवर पाणी टंचाईचे संकट ओढावले आहे. ऐन सणासुदीच्या तोंडावर कर्जत शहरातील नागरिकांना पाणी पुरवठा करण्यात कर्जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव गारवे आणि पाणी विभागाचे अभियंता अभिमन्यू येळवंडे हे असफल ठरलेत. गेल्या काही महिन्यांपासून येथील नागरिकांना मूलभूत प्रमाणात पाणी उपलब्ध होत नसल्याची तक्रार वारंवार होत आहे. परंतु कर्जत नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना याचे कोणतेही सोयसूतक नाही. फक्त विजेचे कारण पुढे करत आपला नाकर्तेपणा झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न येथे केला जातोय. गेले अनेक दिवस कर्जतमध्ये विजेची समस्याही तितकीच गंभीर झाली आहे आणि तेच कारण पुढे करून कर्जत नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी लाईट नसल्याने पेज नदीवरील पाणी जलकुंभपर्यंत उचल करण्यात अडथळा येत असल्याचे सांगतात. गेली अनेक वर्ष फक्त आणि फक्त विजेचे हे एकमेव कारण पुढे करून आपले दुखणे दुसऱ्यांच्या माथी लाटण्याचा प्रकार सध्या कर्जत नगर परिषदेकडून होताना दिसतोय. कर्जतमध्ये लाईट जाण्याचे प्रकार वाढतच आहे. असे असले तरी कर्जत नगर परिषदेने केवळ महावितरणाच्या भरोशावर आपला गाडा न चालवता जनरेटरचा पर्याय अवलंबला तर हे कायमचं दुखणं दूर होईल. परंतु कर्जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी गारवे म्हणतात की पाण्याची टाकी भरायला पंधरा ते सोळा तास लागतात. एवढा वेळ जनरेटर चालवणे नगर परिषदेला परवडत नाही. ही बाब मोठी हास्यास्पद वाटते. जनरेटर घेताना विचार का केला नाही? यासाठी डिझेल परवडणार नाही. नागरिक घरपट्टी, पाणीपट्टी भरतात, मग त्यांना शुद्ध आणि नियमित पाणी पुरवठा केला पाहिजे. अनावश्यक टेंडर काढण्यापेक्षा नागरिकांच्या मूलभूत गरजांसाठी टेंडर काढून जनरेटरसाठी लागणारे डिझेल व इतर सुविधा उपलब्ध केल्यास पाण्याचा प्रश्न काही अंशी कमी होताना दिसेल. परंतु अनावश्यक टेंडर काढून कर रूपात जमा झालेल्या पैशांचा दुरुपयोग होताना दिसतो. अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे नागरिकांना वेठीस धरलं जात असल्याचं सध्या चित्र आहे. महिलांमध्ये याबाबत मोठी नाराजगी असून एक दिवस कर्जत नगर परिषदेला महिलांच्या आक्रोशाला सामोरे जावे लागेल हे मात्र नक्की. कर्जत नगर परिषदमधील लोकप्रतिनिधींचा कार्यकाळ संपून अनेक महिने उलटून त्या ठिकाणी प्रशासक बसलेत. परंतु प्रशासक बसल्यापासून नागरिकांच्या समस्यांमध्ये अधिकच वाढ होताना दिसते. हे प्रशासन नक्की कोणासाठी आहे, ठेकेदारांसाठी की नागरिकांसाठी, असा प्रश्न जनतेला पडलाय. अशामुळे कर्जत नगर परिषदेचा भोंगळा कारभार चव्हाट्यावर आला आहे. गेले अनेक दिवस कर्जतमध्ये विजेची समस्या आहे आणि यात काही शंका नाही. परंतु दिवसाचे किमान पंधरा सोळा तास नक्कीच लाईट उपलब्ध असते. त्यामुळे एखाद दिवस कमी वेळ लाईट असेल किंवा दिवसभर लाईट नसेल तर रात्री पंप चालवता येऊ शकेल किंवा काही काळासाठी जनरेटर चालवण्यास हरकत नाही.
जनरेटरला साधारणतः सहा ते आठ लिटर डिझेल एक तासासाठी लागते. नागरिकांची पाणी समस्या सोडवण्यासाठी इतका खर्च नगरपालिकेने करायला हरकतच नसावी. सणासुदीच्या काळात नागरिकांना वेठीस धरणे नक्कीच योग्य नाही. दरम्यान माजी आमदार सुरेश लाड यांनी कर्जत पाणी व्यवस्थेसाठी एक्सप्रेस फीडरची आवश्यकता असून ती कार्यान्वित झाली तर कर्जतचा पाणी प्रश्न सुटेल, परंतु एक्सप्रेस फीडर कार्यान्वित होण्यासाठी अजून काही महिने कर्जतकरांना प्रतीक्षा करावी लागते. कर्जत शहरामध्ये सहा हजार आठशे नळ जोडणी देण्यात आली. घराला पंधराशे रुपये, सोसायटीला सहा हजार तर व्यावसायिक आठ हजार रुपये पाणीपट्टी कर्जत नगर परिषद आकारते. वर्षाला पाणीपट्टी पोटी दोन कोटींच्या घरात वसुली केली जाते. कर्जत नगर परिषदेने वंजारवाडी व दहिवली येथे करोडो रुपयांचे जनरेटर आणि सिस्टीम बसवली. तिचा उपयोग का होत नाही हे न सुटलेलं कोडं आहे. जलकुंभ भरण्यासाठी फार फार पंधरा सोळा तास लागतात आणि इतका वेळ लाईट कधीच जात नाही. ज्या दिवशी शटडाऊन असते त्या दिवशी जनरेटरचा वापर का होत नाही? कर्जत नगर परिषद यावर उत्तर देते की परवडत नाही. हे उत्तर योग्य नाही. मग जनरेटरसाठी ही गुंतवणूक का केली? कर्जत विविध समस्यांसाठी गणपती उत्सव संपला की नगर परिषद विरोधात मोर्चा काढला जाईल, असे ॲडव्होकेट कैलास मोरे कर्जत यांनी यावेळी बोलताना सांगितले.